नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया शिवलिंगावरती जल अर्पण करण्याची योग्य पद्धत. ते आपण व्यवस्थित जल अर्पण केलं, जलाभिषेक केलं तर आपल्या इच्छा सर्व पूर्ण होतात. असे मानले जाते की जल अभिषेक केल्याने भगवान श्री शंकर प्रसन्न होतात. यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करताना काही नियमाचे नक्की पालन करावे. भगवान शिवाला प्रसन्न करणे सर्वात सोपे असले आहे. धार्मिक शास्त्रामध्ये सांगितले आहे की महादेव आपल्या भक्तावर सहज प्रसन्न होतात, म्हणून त्यांना भोलेनाथ, देवांचे देव भोलेनाथ असे मानलं जातं. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. सोमवारी विधिनियमानुसार भगवान शंकराची पूजा केल्याने भक्तांच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. असे मानले जाते की जल अभिषेक केल्याने भगवान शंकर आपल्यावरती नक्की प्रसन्न होतात. यासाठी शिवलिंगावरती जल अर्पण करताना काही नियमाचे पालन नक्की करावे, अन्यथा चुकीच्या पल पद्धतीने जल अर्पण केल्यास केल्यास याचे योग्य फळ मिळणार नाही. शिवलिंगावर जल अर्पण करताना हे लक्षात ठेवा की तुमचे तोंड पूर्व दिशेला नसावे, कारण पूर्व दिशा ही भगवान शंकराचे मुख्य द्वार मानले जाते. अशा वेळी पूर्वेकडे तोंड करून जल अर्पण केल्याने शिवाच्या दारात अडथळा निर्माण होतो. असे केल्यास आपल्याला फलप्राप्ती होणार नाही. तसेच शिवलिंगाला जल अर्पण करताना व्यक्तीचे तोंड उत्तर आणि पश्चिम दिशेला नसावे, कारण शंकराचा खांदा आणि पाठ याच दिशेला आहे. त्यामुळे या दिशेला तोंड करून पाणी अर्पण केल्याने याचा परिणाम होत नाही. शिव शिवलिंगावर जल अभिषेक करताना दक्षिण दिशेला तोंड करणे उत्तम चांगले आहे. असे केल्याने शिव जल अभिषेकाचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. शिवलिंगावर नेहमी तांब्या किंवा पितळाच्या भांड्यातलेच जल अर्पण करा. चांदीच्या भांड्यातून जल अर्पण करणे देखील खूप शुभ आहे, पण कधी स्टीलच्या भांड्यातून किंवा गडव्यातून जल अभिषेक करू नका. शनी राहूच्या स्टीलवर लोखंडावर प्र प्रभाव होतो, त्यामुळे अशुभ होतात. शिवलिंगाला जल अर्पण करताना तांब्याने पाणी ओपडू नये, तर लहान धार जल अर्पण करावे, याची आपण काळजी घ्यावी. आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि शिवलिंगावरती पंचामृत आणि जलाने आणि मधाने सुद्धा अभिषेक घालावा व नंतर पाण्याने अभिषेक घालावा. असे केल्याने शिवशंकर हे आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात. ही माहिती कशी वाटली तर व्हिडिओ कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.